महाराष्ट्रातील प्रमुख पिकावर एक ना एक प्रश्न तर दरवर्षी पडतोच. तर चला सुरू करूया. महाराष्ट्रातील एकूण पिकाखालील क्षेत्रे छप्पन पॉईंट सहा टक्के, पश्चिम महाराष्ट्र व विदर्भात सत्तर टक्के क्षेत्र लागवडीखाली. राज्यात खरीपांचे सर्वाधिक क्षेत्र अकोला जिल्ह्यात तर पीक खरीपांचे सर्वात कमी क्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. हा क्वेश्चन खूप फार गरजेचा आहे. जसे राज्यातील खरीपांचे सर्वाधिक क्षेत्र अकोला जिल्ह्यात आहे व सर्वात कमी क्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. राज्यात रब्बीचे सर्वाधिक क्षेत्र सोलापूर जिल्ह्यात तर रब्बीचे सर्वाधिक कमी क्षेत्र रत्नागिरी जिल्ह्यात. हे हे सुद्धा फार गरजेचे आहे. हां, राज्यात प्रत्येक धारकामागे धारणा धारणालाच वहीत सुद्धा असे म्हणतात. क्षेत्रातील सरासरी दोन हजार दहा ते दोन हजार अकरा मध्ये एक पॉईंट चव्वेचाळीस हेक्टर अशी होती. दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळामध्ये एक पॉईंट चौतीस हेक्टर होती. महाराष्ट्रात कृषी उत्पादन निसर्ग निर्देशांक दोन हजार दहा और ग्यारामध्ये दोनशे तेवीस पॉईंट आठ टक्के, राईट. दोन हजार वीस ना एकवीसमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट तीन टक्के, दोन हजार एकवीस और बावीसमध्ये तीनशे दहा पॉईंट सात टक्के. आता आपण पाहणार आहोत प्रमुख पिके व त्याचे हवामान व त्याचे मुद्र प्रकार व त्याचे उत्पादक जिल्हे. सर सर्वात आधी आपण बघणार आहोत ज्वारी. ज्वारीमध्ये येते ख रब्बी व खरीप. हां, तर ज्वारीचा हवामान उबदार हवामान असतो. कसा असतो? उबदार हवामान और मध्यम पाऊस. आणि मुद्रा प्रकार असते काळी कसदार जमीन व उत्पादक जिल्हे असते सोलापूर, अकोला, यवतमाळ, अहमदनगर, पुणे, परभणी, बीड, नांदेड. ना ह्या गोदावरी काठी पूर भीमा, कृष्णा, तापी, पूर्णा खोरे यामध्ये आढळतात. आता आपण बा पाहणार आहोत बाजरी, त्याला आपण म्हणतो ह खरीप हंगामी, राईट. तर आपण बाजरीचे हवामान पाहू तर उबदार हवामान. ज्वारीचे सुद्धा उब उबदार हवामान होते ना याचे सुद्धा, याला सुद्धा मध्यम पाऊस लागतो. आणि त्याचे मुद्राचे प्रकार आहे कमी कसर कसदार, मध्यम खोल जमीन. आणि त्याचे उत्पादक जिल्हे आहे ते सोलापूर, नाशिक, नगर, पुणे, औरंगाबाद. आणि प्रमुख पिके आहे गहू. आता आपण पाहणार आहोत गहू. गहू रब्बी हंगामी. हवामानाचे थंड हवामान. आणि मुद्रा प्रकार ओलाव्याची सुपीक जमीन. उत्पादक जिल्हे नागपूर, नाशिक, पुणे, नगर, जळगाव, परभणी.
तांदूळ. तांदूळ धानसुद्धा म्हणतो है ना, जो महाराष्ट्रात खूप लावतात तांदूळ. तर हवामान आहे त्याचे उष्ण व दमट हवामान, भरपूर पाऊस लागतो याला है ना. मुद्रा प्रकार गाळांची सुपीक मुद्रा. उत्पादक जिल्हे आहे भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकण व वेनगंगाचे खोरे. राईट. खोऱ्यावर थोडा जास्त लक्ष द्या, कारण ह्यावर थोडा कन्फ्युजिंग क्वेश्चन येते कधी कधी. राईट. प्रमुख पिकामध्ये आता कडधान्य तूर, मूग, उडीद, तीळ. त्याचे हवामान असतं हरभऱ्यासाठी थंड हवामान. व मुद्रा प्रकार असते काळी कसदार मुद्रा. व उत्पादक जिल्हे सॉरी उत्पादक जिल्हे राज्यात पठारी प्रदेशात वर्धा, नागपूर. प्रमुख पिके मध्ये येते न नगदी पिके ऊस, कापूस व तंबाखू. यांचे हवामान लागतो उबदार हवामान. उबदार हवामान, ऊसासाठी भरपूर पाणी आवश्यक, कारण ऊसमध्ये पाणी खूप जास्त लागतो. आणि त्याचे मुद्रा प्रकार असते काळी कसदार मुद्रा, त्याला रेंगूरसुद्धा म्हणतो. हा क्वेश्चन आलेला आहे, रेंगून कोणाची प्रमुख पिके आहे? तर आम्हाला उत्तर येईल नगदी पिके ऊस, कापूस व तंबाखू. राईट. तर उत्पादक जिल्हे आहे ऊस अहमदनगरमध्ये, सांगली, कोल्हापूर, पुणे येथे लावतात. कापूस धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला येथे लावतो. तंबाखू कोल्हापूर, सांगली, सातारा येथे लावतो है ना. आपण आता पाहणार आहोत मसाल्यांचे पदार्थ. हळद, मिरची, कांदा, लसूण. त्याचे हवामान सेम उबदार हवामान लागतो न सेम कर्जदार मुद्रा रेंगूर. उत्पादक जिल्हे हळदला सातारा, सांगली, कृष्णात खोरे लावतात कोणी कोणी. मिरची अमरावती, नागपूर, सांगली, कोल्हापूर. कांदा व लसूण निफाड व लासलगाव, नाशिक, जुन्नर व फुरसुंगी पुणे येथे. राईट. ज्वारी. देशातील ज्वारीखालील एकूण क्षेत्रापैकी चाळीस टक्के क्षेत्र महाराष्ट्रात आहे, तर उत्पादक भारताचे सत्तावन्न टक्के आहे, सत्तावन्न टक्के आहे. ज्वारी उत्पादनात महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा आघाडीवर. मतलब ज्वारी उत्पादनात महाराष्ट्रात सोलापूर, मतलब जास्तीत जास्त आम्हाला ज्वारी सोलापूरमधून मिळतो. राईट.
ज्वारींचे कोठार सोलापूर, अहमदनगर व परभणी हे जिल्हे. हा क्वेश्चनसुद्धा आलेला आहे पोलीस भरतीमध्ये, ह्याला थोडा स्टार मार्क करून घ्या. सोलापूर, अहमदनगर व परभणी ह्या जिल्ह्यामध्ये ज्वारीचे कोठार आहे. राईट. ज्वारींच्या उत्पादनात व क्षेत्रात देशात महाराष्ट्रात आघाडीवर. ज्वारीच्या उत्पादनात व क्षेत्रात देशात महाराष्ट्रावर उत आघाडीवर, मतलब जास्त महाराष्ट्रात मिळते है ना. महाराष्ट्रातील ज्वारीच्या जाती मालदांडी, गुडभेंडी, दगडी, शाळी, मोती, फुले, पंचमी लाह्यांसाठी. बार्शीची प्रसिद्ध ज्वारी दूध मोगरा ज्वारी. हा क्वेश्चन थोडा लक्ष देऊन है ना. बार्शीची प्रसिद्ध ज्वारी दूध मोगरा ज्वारी. नंदुरबार जिल्ह्यातील ज्वारीचे स्थानिक वाण दादर, ओवी, चिकली चिकनी दलाल, आंबी आंबिलीसाठी, मोठी मानी भाकरी व चाऱ्यासाठी, मोठी सफेद ला लाह्या व शिरा. ह्यामध्ये जोडी लावा असा क्वेश्चन येतो. मतलब चिंगली चिंकनी लाल त्याला आपण आमटीसाठी असे म्हणतो. आमलीसाठी म्हणजे ते आपण उन्हाळ्यात पितो ना आमली, त्यालाच म्हणतात चिंकली लाल. ज्वारींच्या विविधतेबाबत नंदुरबार हा संपन्न जिल्हा मानला जातो. ज्वारीच्या विविधतेबाबत नंदुरबार हा संपन्न जिल्हा मानला जातो. कोणता जिल्हा? नंदुरबार. राईट. अगर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर नक्कीच करा ना, सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण कंटिन्यू करू. यवतमाळ पांढरे सोने हा क्वेश्चन तर आलाच आहे पोलीस भरतीमध्ये दोन हजार एकवीस का पंच बाईसमध्ये तरी आलता की पांढरे सोन्याचे जिल्हा कोणता? यवतमाळ. पांढरा सोना म्हणजे पां पांढरे सोने म्हणजे कापूस, राईट. पिकवणारा जिल्हा यवतमाळ. तांदूळ महाराष्ट्रात कर्जत, खोपोली व रत्नागिरी येथे भात तांदूळ संशोधन केंद्र आहेत. गहू धुळे, जळगाव, तापी खोरे, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, पूर्णा खोरे आणि भीमा कृष्णा खोऱ्याहून गहू पिके घेतली जातात. ऊस महाराष्ट्रात एकूण पीक क्षेत्रापैकी तीन प प्रतिशत क्षेत्र ऊस पिकांखाली, मात्र राज्याच्या आर्थिक विकासात या पिकांचे महत्त्वाचे योगदान आहे. राईट. आपण आपण पुढे जाणार.
महाराष्ट्रात पशुधन, कुक्कुटपालन, दूध उत्पादन अँड मत्स्य उत्पादन. पशुधन, कुक्कुटपालन मतलब कोंबडी उत्पादन, कोंबडी उत्पादन मतलब कोंबडी लहानपासून मोठे करणे, दूध गाय म्हशी अँड मत्स्य माश्या वगैरे. भारताच्या एकूण पशुधनात महाराष्ट्राचा वाटा सहा पॉईंट ट्वेंटी टक्के. पशुधनाबाबत महाराष्ट्राच्या देशात सातवा क्रमांक. हा क्वेश्चनसुद्धा थोडा इम्पॉर्टंट देऊन लक्षात घ्या की पशुधनाबाबत महाराष्ट्राचा देशात कोणता क्रमांक येतो, तर आपला उत्तर येणार सातवा क्रमांक. महाराष्ट्राचे एकूण कुक्कुटपालनात महाराष्ट्राचा वाटा किती? कुक्कुटपालनात आमच्या महाराष्ट्राचा वाटा आहे दहा पॉईंट सात प्रतिशत. कुक्कुटपालनात महाराष्ट्राच्या देशात पाचवा क्रमांक येतो. कुक्कुटपालनात महाराष्ट्राचा कोणता क्रमांक येतो? पाचवा क्रमांक येतो. दोन हजार वीस एकवीस महाराष्ट्रात दूध उत्पादनात देशात सहावा क्रमांक, मतलब गाई म्हशीचा दूध देशात आपला सहावा क्रमांकावर उत्पादन होतो, राईट. मांस उत्पादनात पहिला क्रमांक, अंडी उत्पादनात पाचवा क्रमांक. महाराष्ट्रात मत्स्य उत्पादन एक पॉईंट बारा लाख चौक किलोमीटर सागरी क्षेत्र मासेमारीसाठी उपयुक्त. एक लाख बारा लाख एक पॉईंट बारा लाख चौक किलोमीटर, राईट. महाराष्ट्रात मत्स्य उत्पादन दोन हजार वीस दोन हजार एकवीस से बावीसमध्ये पाच पॉईंट एकोणनव्वद लाख मेट्रिक टन सागरी, फोर पॉईंट तेहतीस ला मेट प्लस गोडे गोडे वन पॉईंट सत्तावन्न ला मेट. गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी उपयुक्त क्षेत्र तीन पॉईंट एकोणपन्नास लाख हेक्टर. नम निमखाऱ्या पाण्यातील मासेमारीसाठी उपयुक्त क्षेत्र झिरो पॉईंट शून्य पॉईंट सतरा लाख हेक्टर. सागरी मासेमारी उत्पादनात महाराष्ट्राच्या देशात क्रमांक सातवा येतो, राईट. गोड्या पाण्यातील मासेमारी उत्पादनात महाराष्ट्राच्या देशात क्रमांक सतरावा येतो. राष्ट्रातील राज्यातील सागरी मत्स्य उत्पादनाचे प्रमाण चौसष्ट टक्के. राज्यातील सागरी उत्पादना मत्स्य उत्पादनाचे प्रमाण चौसष्ट टक्के. राज्यातील गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादनाचे प्रमाण छत्तीस टक्के. भारताच्या एकूण मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा तीन पॉईंट पाच टक्के. संदर्भ लोकसत्ता कुल हेतू दिनांक बावीस, मतलब म्हणजे लोकसत्ता कुतूहल बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये हा आला आहे. मतलब भारताचे एकूण मत्स्य उत्पादन महाराष्ट्राचा वाटा तीन पॉईंट पाच प्रतिशत.
मत्स्य उत्पादनात भारत जगात दुसरा क्रमांक येतो. मत्स्य हा क्वेश्चनसुद्धा आलेला आहे, पी वाय क्यूमध्ये राहणार हा क्वेश्चन, राईट. मत्स्य उत्पादनात भारत जगाच्या दुसऱ्या क्रमांकावर येतो. जगात जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचा वाटा सहा पॉईंट तीन टक्के आहे. केवढा आहे? सहा पॉईंट तीन टक्के. आता आपण महाराष्ट्राचे फुल उत्पादन हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू, कारण व्हिडिओ खूप लांब होऊन जाणार, म्हणून आजसाठी इथेच थांबूया. अगर आणखी सबस इथेपर्यंत असाल तर सबस्क्राईब व शेअरसुद्धा करा आपल्या मित्रांसोबत. मिळूया महाराष्ट्रातील फुलोत्पादनामध्ये.